Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांचे सौभाग्यालंकार असलेला महत्त्वाचा दागिना मंगळसूत्रामध्ये सध्या अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न बघायला मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या क्रिस्टल मंगळसूत्राची काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे क्रिस्टल ब्लॅक बीड्स असलेले मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्रांना शाईन असल्याने हे मंगळसूत्र खूपच आकर्षक दिसतात. सध्या मंगळसूत्रामध्ये काळ्या मण्यांचा वापर करण्याऐवजी अशा प्रकारचे काळे क्रिस्टल मणी वापरून मंगळसूत्र बनवले जातात. तुम्ही हव्या त्या डिझाईनमध्ये असे क्रिस्टल मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. या क्रिस्टलला चकाकी असल्याने हे मंगळसूत्र शायनी लुक देतात. मंगळसूत्राच्या फॅन्सी आणि मॉडर्न पॅटर्नमध्ये देखील क्रिस्टल मण्यांचा वापर केला जातो. सध्या चेन मंगळसूत्रामध्ये देखील क्रिस्टल मंगळसूत्राच्या डिझाईन्सचे पॅटर्न बघायला मिळतात. डेली वेअरसाठी अनेक जणी या असे नाजूक एकपदरी क्रिस्टल मंगळसूत्र बनवून घेत आहेत. टू लेअर, थ्री लेअरमध्येही यामध्ये डिझाईन्स पाहायला मिळतात. यामध्ये बोरमाळ मंगळसूत्र, मोहनमाळ मंगळसूत्राचे असे पॅटर्न देखील खूप फॅशनमध्ये आहेत. गळ्यालगत असणाऱ्या चोकर पॅटर्नचे असे क्रिस्टल मंगळसूत्र तर अनेक जणी पैठणी, काठपदर साडीवर सणांमध्ये, कार्यक्रमांमध्ये घालताना दिसून येतात. गोल्डन मणी आणि क्रिस्टल मण्यांच्या कॉम्बिनेशनमध्ये असे मंगळसूत्र देखील खूपच उठावदार आणि सुंदर दिसतात. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये नेहमीच्या काळ्या मण्यांच्या ऐवजी वेगळी डिझाईन हवी असेल तर तुम्ही असे क्रिस्टल मण्यांच्या सरीतील मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. सध्या क्रिस्टल मंगळसूत्राचा हा पॅटर्न देखील खूप फॅशनमध्ये आहे. असे मंगळसूत्र तुम्ही साडीसोबत ड्रेसवर देखील घालू शकता, खूपच सुंदर दिसतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या आठ पैठणी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.